पुणे जिल्ह्यातील दौंडमधील यवतच्या भागामध्ये या ठिकाणी सत्तावीस जुलै रोजी रविवारी या ठिकाणी महापुरुषांची विटंबना झाल्याची एक धक्कादायक प्रकार ह्या यवतमध्ये घडला आणि वातावरण ह्या संपूर्ण यवत परिसरासह दौंड तालुक्याचं वातावरण तापलं. हे तापलेल्या वातावरणाने ह्या संपूर्ण यवत परिसरामध्ये या ठिकाणी ह्या झालेल्या विटंबनाचे या ठिकाणी पडसाद उमटले आणि संपूर्ण यवत या ठिकाणी बंद करण्याचा या ठिकाणी स्थानिकांकडून या ठिकाणी त्या महापुरुषांच्या भक्तांकडून या ठिकाणी आव्हान करण्यात आलं. यवत पोलीस स्टेशनला देखील या ठिकाणी मोठ्या बहुसंख्येने या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं आणि आरोपीला तात्काळ अटक करण्याची या ठिकाणी मागणी देखील करण्यात आली. तर पोलीस प्रशासनाने तात्काळ देखील या संपूर्ण घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलीस प्रशासनाने सुद्धा देखील या ठिकाणी आरोपीला तात्काळ अटक देखील केलं. परंतु काल एकतीस जुलै रोजी या ठिकाणी संपूर्ण दौंड तालुक्यासह आज यवत देखील या ठिकाणी बंदचा या बंद बंदचा हाक दिलेला होता. तसंच यवत असन दौंड तालुक्यातील अनेक गावं संपूर्ण दौंड तालुका या ठिकाणी बंद आज कडकडीत बंद पाळला गेलेला होता. तसंच आज आपण या ठिकाणी पाहू शकतोय काल देखील एकतीस जुलै रोजी या ठिकाणी काही नेत्यांची ह्या यवतमध्ये मोठी सभा देखील झाली आणि त्या सभेचं पडसाद आज या ठिकाणी उमटलं गेलं आणि दोन गटांमध्ये हा तुफान या ठिकाणी एक आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली. म्हणून या ठिकाणी दोन गटांमध्ये तुफान या ठिकाणी राडा झाल्यामुळे आज संपूर्ण यवत आपण पाहू शकतो या ठिकाणी संपूर्ण यवत परिसर हा या ठिकाणी बंद बंदच्या आज परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. संपूर्ण हा यवत परिसर बंद आहे. या संपूर्ण घटनेमुळे देखील पोलीस प्रशासनावर देखील तितकाच ताण आलेला आहे. परंतु ज्यांनी आक्षेपार्ह पोस्ट केली होती त्या आरोपीला देखील पोलिसांनी तात्काळ अटक देखील केल्याचे आपल्याला पोलीस सूत्रांकडून या ठिकाणी माहिती मिळते. परंतु नेमक्या पोस्ट ह्या कशासाठी केली होती, का केली गेली होती याचा देखील अद्याप कुठल्याही प्रकारचा खुलासा या ठिकाणी झालेला झालेला आपल्याला मिळत नाही. परंतु आता या काळामध्ये तर नेमकं ह्या संपूर्ण प्रकरण प्रकरण नेमकं काय आहे हे देखील तितकंच अधिक पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मी टॉप न्यूज मराठीसाठी सुंदर कोसाळकर, दौंड, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.